श्री गणेशाय नमः. मित्रांनो नमस्कार, तुमचे स्वागत आहे आमच्या यूट्यूब चॅनल आध्यात्मिक ज्ञान या धार्मिक यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आपण आजचा व्हिडिओ आजच्या व्हिडिओमध्ये श्रीमद भागवत गीतेचा पहिला अध्याय बघणार आहोत. त्यामुळे मित्रांनो, हा व्हिडिओ पूर्णपणे बघा आणि अशाच धार्मिक व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. कुरुक्षेत्रावर धर्मयुद्धाला प्रारंभ होणार म्हणून पांडव सैन्य आणि कौरव सैन्य समोरासमोर उभे होते. तेव्हा धृतराष्ट्र संजयाला म्हणाला, हे संजया, युद्धाच्या इच्छेने एकत्र जमलेल्या कौरव आणि पांडव यांनी काय केले? तेव्हा संजय म्हणाला, दुर्योधनाने व्यूहरचना तयार केली व तो द्रोणाचार्याजवळ जाऊन म्हणाला, आचार्य, तुमच्या शिष्याने व्यूहरचना तयार करून उभी केली आहे. पांडवाची प्रचंड सेना पहा. भीम, अर्जुन यासारखे शूरवीर, सात्यकी, विराट, महारथी, द्रुपद, धृष्टकेतू, चेकितान, द्रौपदपुत द्रौपदीपुत्र हे सर्व महारथी आहेत आणि जीवावर उदार झालेले पुष्कळ शूरवीर निरनिराळ्या शस्त्रांनी सुसज्ज आहेत, युद्धात पारंगत आहेत. भीष्म पितामहांनी रक्षण केलेले आमचे सैन्य सर्व दृष्टीने अजिंक्य आहेत. कौरवातील वृद्ध पराक्रमी पितामह भीष्मांनी सिंहासारखी गर्जना करीत शंख वाजवला. त्यानंतर शंख, नगारे, ढोल, ताशे, शिंगे एकदम वाजू लागले. त्याचा प्रचंड आवाज झाला. त्यानंतर श्रीकृष्ण आणि अर्जुनाने दिव्य शंख वाजवले. त्यानंतर ध्वजावर हनुमान असणाऱ्या अर्जुनाने युद्धाच्या तयारीने उभ्या असलेल्या कौरवांना पाहून भगवान श्रीकृष्णाला म्हणाला, केशव, माझा रथ सैन्याच्या मध्यभागी उभा करा. संजय म्हणाला, अर्जुनाने असे सांगितल्यावर दोन्ही सैन्याच्या मध्यभागी भीष्म, द्रोणाचार्य व इतर सर्व राजासमोर रथ उभा करून म्हटले, हे पार्थ, युद्धासाठी जमलेल्या या कौरवांना पहा. त्यानंतर अर्जुनाने दोन्ही सैन्यामध्ये गुरु, मामा, भाऊ, काका, आजे, पणजे, नातू, मित्र हे आपले हितचिंतकच आहेत. त्या सर्वांना पाहून अर्जुन अत्यंत करुणेने व्याप्त झाला व शोकाकुल होऊन असे म्हणाला, हे केशव, युद्धाच्या इच्छेने रणांगणावर उभ्या असलेल्या स्वजनांना पाहून माझे अवयव गळून जात आहेत. शरीराला कंप सुटला आहे आणि अंगावर रोमांच उभे राहत आहे.
हातातून गांडीव धनुष्य गळून पडत आहे आणि माझे मन भ्रमिष्टासारखे झाले आहे. हे केशव, मला विपरीत चिन्हे दिसत आहेत. या युद्धात स्वजनांना मारून माझे कल्याण होईल असे मला वाटत नाही. हे केशव, मला विजयाची इच्छा नाही, राजाचीही इच्छा नाही. मला त्यांच्यासाठी राज्यभोग व सुख अपेक्षित आहेत. तेच हे सर्व आपल्या जीविताची आशा सोडून युद्धात उभे ठाकले आहेत. हे केशवा, हे मला मारण्यास तयार झाले तरी त्रैलोक्याच्या राज्यासाठी मी यांना मारू इच्छित नाही. मग पृथ्वीची काय कथा? हे केशवा, कौरवांना मारून आम्हाला कोणते सुख मिळणार? यांना मारून आम्हाला पापच लागणार. आपल्याच बांधवांना मारणे योग्य नाही. आम्हाला सुख मिळणार नाही. लोभामुळे जरी यांची बुद्धी भ्रष्ट झाली आहे, मी या पापापासून मुक्त होण्याचा का विचार करू नये? कुळाचा नाश झाल्यामुळे कुळधर्म नाहीसे होतात. कुळधर्म नाहीसे झाले असता कुळात पाप फैलावते. हे केशवा, पाप वाढल्याने कुळस्त्रिया बिघडतात व वर्णसं वर्णव्यवस्थेचा नाश होतो. वर्णसंकर हा कुळाचा नाश करणारा व नरकाला नेणारा आहे. वर्णसंकर झाला म्हणजे पितर अधोगतीला जातात. वर्णसंकर करणाऱ्या दोषामुळे जातीधर्म आणि कुळधर्म नाहीसे होतात. किती खेदाची गोष्ट आहे. आम्ही बुद्धिमान असून राज्य आणि सुख याच्या लोभाने आमच्या बांधवांना ठार मारायला तयार झालो. हे केवढे पाप करायला लाग करायला लागलो. संजय म्हणाला, रणांगणावर दुःखाने उद्विग्न मन झालेल्या अर्जुनाने एवढे बोलून गांडीव धनुष्य बाण खाली ठेवला व म्हणाला, हे केशव, मी हे युद्ध करणार नाही. अशा प्रकारचा मोह अर्जुनाला उत्पन्न झाला आणि पहिला अध्याय समाप्त.